आज आपण सर्वांच्या आवडीचा असा बटाटा वडा बनवणार आहोत. बटाटा वडा, vada pav सर्वांनाच आवडतो. भारतात का भारताबाहेरील लोकांना vada pav खूप आवडतो. तसंच हा vada pav अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी बनवणार आहोत. सोबतच आपण हा कट बनवणार आहोत, ज्यामुळे हा kat vada अप्रतिम चवीला लागतो. मस्त असा झणझणीत चटकदार असा हा कट कसा बनवायचा, अगदी घरच्या घरी साध्या मसाल्यामध्ये जो आपण बनवणार आहोत, चवीला अप्रतिम लागतो आणि साहित्यही खूप कमी लागतं. तर बनवायला सुरुवात करूया. तर बघा, एका मी पॅनमध्ये आधी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आधी आपण या कटासाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी ते मी 2 कांदे असे मोठ्या साईजचे उभे कापून घेतलेले आहेत. हे कांदे आपण मस्त थोडेसे हलकेसे भाजून घेणार आहोत. ही चटणी बनवून तुम्ही कुठलीही ग्रेव्हीवाली भाजी बनवू शकता, अप्रतिम लागते. याची पूर्ण व्हिडिओ म्हणजे हा चटणी बनवून तुम्ही महिनाभर स्टोअर कसा करू शकता त्याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. सोबतच यामध्ये आपण घालूया 6 लसण, एक अर्धा इंच आल्याचे तुकडे मी करून घेतलेले आहेत, किंवा मग तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तीही तुम्ही नंतर घालू शकता. पण या पद्धतीने जर तुम्ही घातलात कांदा भाजताना लसूण आणि आलं तर आपला जो कट आहे अप्रतिम चवीला लागतो. तर आता कांदाही बघा मस्त थोडासा असा लालसर झालेला आहे. थोडा यानंतर आपण याला थोडंसं मध्ये मध्ये मिक्स करत आपण याला थोडंसं भाजून घेणार आहोत. आणि गॅस एकदम मध्यमवरती ठेवायची आणि मध्यम गॅसेवरती मध्ये मध्ये मिक्स करत पण हा कांदा ना थोडासा असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदाही बघा आता मस्त असा थोडासा लालसर झालेला आहे, मध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल. तर यावेळेस यामध्ये घालूया आपण सुकं खोबरं. तर इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यामुळे आपले जी रसकट आहे मस्त असा रसेदार झणझणीत होणार आहे. तर आता खोबरंही थोडंसं भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, खोबरं घातल्यानंतर ना जास्त वेळ असं आपल्याला ठेवायचं नाही, सारखं मिक्स करत राहायचं आहे, नाही तर खोबरं जळू शकतं आणि खोबरं जळलं ना का मग आपल्या कटाची चव बिघडणार आहे. तर बघा आता मस्त असं आपला हा खोबरंही कांद्याबरोबर छान भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण गॅस करूया बंद आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर आपला हा जो चटणी आहे ती पूर्ण थंड होईपर्यंत आपण पुढे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा राई घातलेला आहे. राई थोडीशी चटकली की बघा मस्त राई थोडी चटकली यामध्ये मी घालते 2 चमचे उडदाची डाळ. उडदाची डाळ तुम्ही घालून बघा, जी भाजी आहे ना बटाट्याची अप्रतिम चवीला आपले वडे लागणार आहेत. तर मी याच पद्धतीने बनवते. तर आता थोडीशी उडदाची डाळ भाजली गेली की यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलेला आहे. जिरं आणि राई उडदाची डाळ छान अशी थोडीशी लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये 1 चमचा मी आलं लसूण आणि 4 मिरच्या यांची पेस्ट करून घेतलेली आहे. 4 लसूण मिरच्या, 1/2 इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं भाजलं गेल्यानंतर अर्धा चमचा हळद मिक्स करायची आपल्याला. हळद ना आपण यामध्येच चांगली अशी भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून गेला ना तर भाजी चवीला खूप छान लागते. तर ही मी काही टिप्स सांगते त्या फॉलो करून जर तुम्ही वडे बनवलात तर छान होणार आहे तुमचे वडे. आता इथे मी मोठ्या आकाराचे 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मस्त छान असे उकडले गेले पाहिजेत, म्हणजे हातानेही बघा कुस्करता आले पाहिजे तेवढे छान असे उकडून घ्यायचे आहेत आणि हातानेच कुस्करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला अशी थोडीशी अशी सॉफ्ट अशी आपल्याला भाजी हवी आहे, अगदी जास्त फोड्या राहिल्या नाही पाहिजेत. आणि मग बटाटा मऊसूद उकडला गेला ना की भाजी चांगली स्मॅश करता येते. तर चमच्याने बघा अशी मस्त दाबून दाबून आपण याला भाजीला चांगलं शिजवून घेणार आहोत. तर मिक्स व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला. आता मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. तुम्हाला तर किती तिखट कमी जास्त हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मला ते 4 बटाट्यांसाठी 4 हिरव्या मिरच्या बरोबर वाटल्यामुळे मी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि एक सिक्रेट इंग्रेडियंट जे आहे म्हणजे गरम मसाला. यामुळे तुमची जो वडापावची भाजी आहे ना अप्रतिम होणार आहे. हा गरम मसाला घरी कसं बनवायचे त्याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. हा गरम मसाला तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये घातलात ना तर भाजी अप्रतिम लागते चवीला. आता यामध्ये घालूया कोथिंबीर. तर खूप सारी कोथिंबीर घालायची म्हणजे भाजीला खूप छान चव येते. तर बघा मस्त असं भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. तर ही मस्त अशी बटाट्या वड्याची आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त असं स्मॅश करून घेतलेली आहे, त्यामुळे वडेही आपले छान वळले जातात. तर आता गॅस करूया बंद आणि भाजीही आपण थंड करून घेऊया. आता आपली जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं तेही थंड झालेलं आहे. तर हेही आपण मिक्सर जारमध्ये एका घेतलेलं आहे घालून. आता यामध्ये आपल्या कटाला छान टेस्ट येण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे. छान असा लालसर टोमॅटो घ्यायचा म्हणजे कटाला कलरही खूप छान येतो. आणि सोबतच थोडंसं पाणी घालायचं आणि याला मस्त असं दरदरीत आपण वाटून घेणार आहोत. तर बघा वाटणही आपलं वाटून झालेलं आहे. बघा मस्त असं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे ते पाहूया. हे वाटण तुम्ही असं म्हणून फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. कुठलीही रस्साभाजी छान होते. आता एका पॅनमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता कट बनवतो त्यासाठी थोडंसं तेल जास्तच लागतं. 1 चमचा राई घेतलेला आहे. राई थोडीशी चटकली का 1 चमचा जिरं घालायचं आहे. सोबतच थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची आहे. तर 7-8 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर कढीपत्ताही छान बघा मस्त असं आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि गॅस एकदम लोवरती ठेवायचं आणि मस्त असं हे वाटण आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे म्हणजे वाटण जेवढा तुम्ही छान असं परतून घ्याल तेवढाच तुमचा कट चविष्ट होणार आहे. तर ह्या टिप्स आहेत ज्या मी सांगते त्या नक्की वापरून तुम्ही कट एकदा वडा kat vada बनवून बघा, अप्रतिम चवीला लागणार आहे. बाहेरचं खाणं विसरून जाल. आता यामध्ये थोडेसे मसाले घालूया. पाव चमचा मी हळद घालते आहे, सोबतच एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे कलर खूप छान येईल. आणि इथे मी एक मोठा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे, जो तिखटपणासाठी आपण वापरलेला आहे. तर तुमच्याकडे कुठला तिखटाचा मसाला आहे तो तुम्ही घालू शकता. एक चमचा धने पावडर घालते आहे. आणि परत आपण हे मसालेही मस्त असे हे छान असं वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचाही कच्चेपणा निघून जाईल. बघा, काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे कलर खूप छान येतो आपल्या कटाला. रामस असा हा आपला मसाला परतून झालेला आहे. आता याला थोडेसे मसाले चांगले शिजण्यासाठी आणि कटाला छान अशी तरी येण्यासाठी आपण याला कवर करून फक्त 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे, एकदम लो फ्लेमवरती. तर 2 मिनटं झालेली बघा, मस्त तेलही छान सुटलेलं आहे आणि आपले मसालेही छान असे परतले गेलेले आहेत चटणीबरोबर. तर मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्याला मटकी घालायची आहे. छान असं परतलं गेल्यानंतर तर मी थोडीशी मटकी, तुम्हाला किती हवी आहे घट्टसर किंवा त्यानुसार तुम्ही मटकी घेऊ शकता. तर मी मटकी उकडून घेतलेली आहे किंवा तुम्हाला मिक्स कडधान्य आवडत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. पण नुसतं मटकीची जी कट आहे ना खूप छान लागतो. तर मस्त असं मटकीही आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे, म्हणजे मसाल्यांमध्ये मस्त असं मसाल्यांचा फ्लेवर मटकीमध्ये उतरेल. आता आपल्याला ह्या कटामध्ये गरम पाणी घालायचं आहे, मस्त असं उकळतं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, थंड पाणी अजिबात घालू नका, नाहीतर असे बघा कट सुटणार नाही. त्यामुळे मस्त असा जो तरी आहे ती येण्यासाठी गरम पाणीच घालायचं आहे. तर आता तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, कारण कट हा छान असा पातळच असतो, त्यामुळे मी थोडे जास्त प्रमाणात पाणी घातलेलं आहे, 2-3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये गरम मसाला घालूया, जो मी घरी बनवलेला आहे, तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आपलं कटाला छान टेस्ट येते. आता चवीनुसार घालूया मीठ. तर कलरच बघून तुम्हाला समजलं असेल की छान असा कलर आलेला आहे आपल्या कटाला, म्हणून गरम पाणीच घालायचं आहे. आता ह्याला छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मटकी तर आपली शिजलेली आहे आणि वाटणही आपण छान असं परतून घेतलेलं आहे, त्यामुळे 1-2 छान अशा उकळ्या आल्या ना की आपला कट झाला तयार. मस्त असं एकदम मध्यम गॅसवरती आपण याला चांगलं उकळी काढून घेऊया. तर थोडीशी घालूया कोथिंबीर.
आणि मिक्स करून आपण याला छान असं उकळा काढून घ्यायची आहे. आता रेसिपी माझ्या जर आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मस्त अशी आपल्या मटकी कटाला उकडही छान आलेली आहे, मटकी शिजलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. आता गॅस करूया बंद आणि हे आपण कट आहे तो झाकून ठेवूया, म्हणजे त्याला वरती मस्त अशी तरी येते. बघा आत्ताच किती छान अशी तरी आलेली आहे. बघा असाच कट आपल्याला बनवायचा असतो, ज्यामुळे आपला कटवडा दिसायलाही खूप सुंदर दिसतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. तर आता हा कट मी ठेवते बाजूला, आपण पुढे काय करायचं ते पाहूया. तर भाजीही आपली थंड झालेली आहे मस्त. तर याचे मी छोटे छोटे वडे बनवून घेते गोल गोल असे. आता हे आपण जो kat vada बनवतोय त्याच्यासाठी आपल्याला गोलच वडे हवेत, ज्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतात. तर तुम्हाला चपटे वडे आवडत असतील तर चपटेही करू शकता, पण लुक सुंदर असेल तर खाण्यासाठी मजा येते. तर मी असे मध्यम आकाराचे गोल गोल असे वडे बनवून घेते. भाजी आपली मस्त स्मॅश झाली आहे, त्या बटाटे छान शिजले होते त्यामुळे भाजी मस्त एकजीव झालेली आहे, त्यामुळे वडेही मस्त अगदी गोल गरगरीत होत आहेत. बघा मध्ये कुठेही त्याला क्रॅक वगैरे जात नाही आहे. तर असेच आपण वडे बनवून घेऊया. तर या पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. तर वडे आपले झाले तयार, त्याला ठेवूया साईडला. आता आपल्याला बेसनचा घोळ बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे बघा मी बेसन घेतलेला आहे, साधारण एक मोठा कप बेसन घेतलेला आहे. बेसन मध्ये आपल्याला अगदी दोन साहित्य ॲड करायचे, ते म्हणजे मीठ, चवीनुसार यामध्ये घालूया मीठ आणि अगदी पाव चमचा एवढे हळद घालायची, यामुळे वड्यांना कलर खूप छान येतो, जास्त नाही, फक्त पाव चमचा घालायचा. आता हे सर्व साहित्य आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण बेकिंग सोडाचा वापर करणार नाही किंवा तांदळाचं पीठही घालणार नाही आहे, तरी आपले वडे कुरकुरीत कसे होतील त्यासाठी काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करून हे वडे बनवून बघा. जरी vada pav जरी खायचा असेल तरी तुम्ही याच पद्धतीने बनवून बघा, अप्रतिम तुमचे vada pav बनणार आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करत जायचं आहे. तर सुरुवातीला एकसाथ जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं, कारण आपल्याला हे ना घट्टसर असं बॅटर हवं आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून फक्त मिक्स करत जायचं आहे आपल्याला. तर बघा थोडं थोडं पाणी घालून मी मिक्स करत घेतलेलं आहे. आता आधी सुरुवातीला आपल्याला कमीच पाणी घालायचं आणि मस्त असं एकसारखंच एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. 5 मिनटं तरी फेटायचं आहे, ज्यामुळे काय होईल, हे बेसन जे आहे छान असं हलकं होतं आणि बेसन जेवढं हलकं होईल तेवढाच आपला वडा जो आहे कुरकुरीत होईल आणि मस्त अशी त्याला कोटिंग येईल. त्यामुळे आधी जास्त पाणी घालू नका, नंतर आपण छान असं फेटून घेतल्यानंतर पाणी घालू. तर बघा मस्त असं हलकं आपलं बॅटर होतं आहे. आधी पाणी घातल्यामुळे काय होतं, छान असं फेटता येत नाही आपल्याला बॅटर, त्यामुळे थोडं बघा मस्त असं आणि जसं जसं आपण फेटत जातो आहे तसं तसं थोडंसं असं पातळ असं बॅटर होत जातं आहे, त्यामुळे आधी पाणी घालायचंच नाही आपल्याला. आता बघा इतपतच आपल्याला हे जे बॅटर आहे ते बरोबर आहे, त्यामुळे मी पाणी घातलेलं नाही आहे. तर आता यामध्ये एक एक वडा घालून आपण मस्त असं बेसनमध्ये कोट करून एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते हाताने अलगद काढून घ्यायचं आहे खालच्या साईडने आणि गरम गरम याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेलही छान गरम पाहिजे, मस्त तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण हा वडा एक एक सोडून घेणार आहोत. तर एका वेळेस जेवढे 3-4 वडे राहतील तेवढे तुम्ही सोडून घ्या तेलामध्ये. आणि पीठ घट्ट असल्यामुळे बघा जास्त बाजूला ते पीठही सुटत नाही आहे. नाहीतर जर तुमचं बॅटर पातळ झालं तर मग बाजूला चुराही जास्त निघतो. त्यामुळे मस्त असं आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे मला लालसर कलरचेच वडे आवडतात, त्यामुळे काय होतं आतली भाजीही मस्त अशी छान अशी शिजली जाते. त्यामुळे मी मस्त असे थोडे लालसर होईपर्यंत वडे तळून घेतलेले आहेत. तर वडे बघा मस्त असे छान दिसत आहेत बघा, तुम्हाला बघूनच समजलं असेल. अगदी यामध्ये बेकिंग सोडा न घालताही, खाण्याचा सोडा न वापरताही मस्त आपले छान असे वडे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर वडे आपले मस्त असे तळून झालेले आहेत, तर काढून घेऊया. आणि याच पद्धतीने मी बाकीचे वडे बनवून घेते. तर वडे बघा मस्त असे आपले गोल गरगरीत एकदम झालेले आहेत. तर किती सुंदर दिसत बघा, तेवढेच चवीला अप्रतिम लागतात. तर झटपट बनवा आणि मस्त एन्जॉय करा. आता वडेही आपले तळून झालेले आहेत, बाकीचे वडे मी तळते तोपर्यंत आपण हा जे kat vada आहे तो प्रेझेंट कसा करायचा, सर्व कसा करायचा ते पाहूया. तर त्यासाठी बघा इथे मी अशी डिश घेतलेली आहे, किंवा तुमच्याकडे फक्त गोल डिश असेल तीही घेतलात तरी चालेल. यामध्ये आपण हा जो कट बनवून ठेवला होता तर बघा मस्त असं वरती तर्री आलेली छान असा. तर थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया आणि वरचा जो कट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे असा. थोडी मटकी आली पाहिजे प्लेटमध्ये, आधी कट वाढून घ्यायचं आहे आपल्याला. तर साधारण इथे 1-1.5 चमचा कट बसेल एवढा डिश आहे, तर मी तो 1 चमचा आणि अर्धा चमचा हा कट वाढते आहे. आणि यामध्ये आपण जे वडे बनवून ठेवले होते ते घालायचे आहेत. तर एका वेळेस एका प्लेटमध्ये 2 वडे.
बघा मस्त दिसत आहेत. आता वरून थोडीशी कोथिंबीर किंवा कांदा असं तुम्हाला आवडेल तसं घालू शकता. तर मी थोडासा कांदा आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. सोबतच थोडासा कांदा द्यायचा वरून घालण्यासाठी. आणि एक छोटी लिंबाची फोड, लिंबूही तुम्ही वळून पिळून घातला तर अप्रतिम लागतं. तर थोडीशी कोथिंबीर घालते मी. बघा दिसायला किती सुंदर दिसतंय आपला कट, तेवढाच चवीलाही अप्रतिम आहे. थोडीशी कोथिंबीर मी बाजूनेही घालते आणि सोबतच आपण इथे पाव, कारण हा kat vada पावाबरोबरच खूप छान लागतो किंवा तुम्ही ब्रेडबरोबरही खाऊ शकता. सोबतच थोडंसं ना फरसाण आपण इथे घेणार आहोत. मध्ये मध्ये फरसाण खाल्लं तरी खूप छान लागतं किंवा तुम्ही ह्या कटावरतीही थोडंसं फरसाण बाजूने घातला तरी चालेल. तर मी मध्ये मध्ये खाण्यासाठी फरसाण दिलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स करा, कमेंट्स करा. तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही कसं बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. फ्रेंड सर्कलमध्येही तुमच्या रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. गरमागरम kat vada या पावसामध्ये नक्की बनवून खा, अप्रतिम चवीला लागतो.